महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानांतर्गत जिल्ह्यातील महिला स्वयंसहाय्यक समूहांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना विक्रीसाठी कायमस्वरूपी बाजारपेठ मिळण्यासाठी खरेदीदार विक्रेता संमेलन माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक शिरसे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत जिल्ह्यामध्ये महिला स्वयंसहाय्यता समूहामार्फत विविध प्रकारचे उत्पादने तयार केले जातात आणि उत्पादने बाजारपेठेत विकली जातात. त्यातील दर्जेदार उत्पादन स्थानिक बाजारपेठा, तालुका बाजारपेठ व जिल्हा बाजारपेठ तसेच राज्यस्तरावर पोहोचावे यासाठी आज आपण खरेदी आणि विक्रीचा संयुक्त मेळावा आयोजित केला असून याचा नक्कीच फायदा होईल, असे मत जिल्हा परिषदेच्या ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे यांनी व्यक्त केले. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत राबविण्यात जाणाऱ्या उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानाअंतर्गत जिल्ह्यातील स्वयंसहाय्यता गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना विक्रीसाठी खरेदीदार आणि विक्रेता यांच्याकरिता हॉटेल राधे राधे येथे आयोजित एकदिवसीय संमेलन करण्यात आले. जिल्ह्यातील बचत गटात उत्पादित केलेल्या वस्तूंना विक्रीसाठी तात्काळ खरेदीदार उपलब्ध व्हावा यासाठी खरेदीदार व विक्रीदार आयोजित करण्यात आले होते. या संमेलनात प्रत्येक तालुक्यातील समूहांनी आपापल्या उत्पादनाचे किमान 20 नमुने म्हणून येथे आणले होते. त्यासाठी जिल्ह्यात मोठ्या खरेदीदारांना आमंत्रित करण्यात आले होते. यामध्ये शहरातील सुपर मार्केट, डी मार्ट तसेच मोठे मोठे खरेदीदार सहभागी झाले होते. यात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानातर्फे उपलब्ध वस्तू व पदार्थाची एक माहिती पुस्तिका तयार करून खरेदीदारांना उपलब्ध करून देण्यात आली होती. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.